निघालोय बघा बरं, काय करायचं, उन्हात चटूक पडलाय हो का ही मोठा लाट हायवे, ऊन मायदाळ लागतं या, एवढं जे ऊन लागतंय ना लय वाय. गाडी आमचा आडवाच पडला राव उन्हात, काय करायचं हो का ही.
लय ते ऊन लागायला
गाडी ना बॅग उशाला घेऊन झोपला अजून. काय म्हणला नगर रे, मला तुमच्या संग येणं लय चुकाय, लय येड्याचं काम आहे मला, ही मधीच वाटत शिवाय लागले आम्हाला. गडी कटाळा तोंड चुकल्या कडेला केलं म्हणला. काय आबा मग?
काय तेव्हा लय अवघड झालं.
कशाचं अवघड आहे आता? बायकोला आयफोन घ्यायला घेऊन नटराय चाललाय ना, अवघड झालं म्हणते.
अरे बायकोला तुला आयफोन 16 घ्यायचा आहे.
अरे माझी बायको तर भडाकली की, कसं घेताय बघती म्हणते.
बरं, कधी आधी माझ्या बायको तर घेऊ.
हा मग तिला तसंच ठेवायचं.
हा.
आता तुला पटते का सांग, एकीला घ्यायचं आणि एकीला ठेवायचं म्हटल्यावर ना.
बघूया अजून तिने काय गोंधळ केलं नाही लय.
अरे आता गोंधळ केला आता ना, मगाशी बघत नव्हती, बघितलं का पुन्हा व्हिडिओ बघितलं नाही बे.
आता ते आधी हिजा होती आणि मग तिचा.
हा. आता तसं का अन्याय केला का तू? तरी म्हणते मी काम करते, मी एवढं हे करते ना, ही बरोबर नाही हा. काय गड्याला झोपणं उठणं सुद्धा होईना, गड्याला पाणी प्यायचं सुद्धा उठणं होईना, एवढं गड्याची आपदा चालली या. हे अवघड होते रे, या अन्याय होतो या. हा
लय
ह्याच्यामुळं मनातच नाही हो. ह्याला माझ्या बायकोला घ्यायचं म्हणलं ह्याचं तोंड वाकडं होतं या, आणि स्वतः बायकोला घ्यायचं म्हणलं का ए भाव आपली जान आहे, सबसे प्यारा भाई म्हणतोय लगेच. भाव असल्यावर काय कमी आहे का म्हणतोय या. आणि दुसऱ्या बायकोला घ्यायचं म्हणलं का काय करतोय काय लागा काय पाहुणा चुकतंय माझं काय सांगा.
काय सोड चुकत नाही.
हा.
काय सोड.
दोघाला बी घेतलं पाहिजे का नाही?
दोघांवर घेतलं पाहिजे.
ही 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 आहे या.
अरे तसं नाही रे भावा, दोघाला घेऊन पैसे किती जातील याचा अंदाज आहे का नाही?
मग तुझ्या बायकोला घ्यायचं माझ्या बायकोला ठेवायचं.
तुझ्या बायकोला कोणा घेऊ काय तर.
काय लागा हे बरोबर दिसत नाही हा. पण तिने घरात पुन्हा घरातच घेणार ती म्हणजे. हा आता एक बाबा इकडं आहे म्हणून घरात खिडकी काढा टाकायचं कारण आहे का तुझं? नाही जांभळ्या द्यायला का रातभर झोपला नाहीस का? बायको दुसरं घ्यायचं म्हणलं की खाली मान घालून उतर देत नाही. काय लागा.
पुढच्या महिन्यात घेऊ.
काय लागा मला काय तुझं काय पटना झालं या. असं तुझ्या मनात कसं करायचं तसं कर. हे आता कुठला घेते बघू.
घेऊ आयफोन 16.
बाई घे आयफोन 16च घे.
किती रस्त्याने कर अरे गच्च रस्ता हायवे.
पण ती माझ्या बायकोच मिठव काय तर बरोबर आहे ना पाहुणा?
बरोबर आहे.
आणि घरात मला पण आण आण द्यायची ती पुन्हा इकडे घे एक पुन्हा.
ए कसं देत नाही ते आण बघू, आपले नाव इस्टेट आहे सगळे.
अरे मोठंच बोल नाही, बायको आले पुन्हा गारा पडतोय याचं. बायको पुढे बोलतोय का असा?
मग मेरीला पडतो का?
काय लागा दिलं पडतोय का करतोय, माझ्या पशीच कालवा करतोय नुसता.
मैंदाळ लांब का तुला इथं घेऊया म्हणतो मला ए लांब जायचं म्हणला.
अरे जकडे सोस तकडे घे.
अरे कोकणात नारळ फुकाडा म्हणून तिकडे जाऊन चालते का? त्याला ना त्याला जायला लागेल इकडं. हा.
बघूया आता इथे किती मिनिट.
झोप तो पण पडा आडवा पाहुण्यासारखा. पाहुणा आता उठलाय बा आडवा पडून, तो पण आता पडा आडवा. त्याची त्याची गोंग दिसते, गोंगी गोंगी चारली दिसते, मिसळ चारली गाड्यानं एका.
अरे काय तर आता थंड घ्यायला लागते.
मिसळ चारली, गोंगी यायला लागली गाड्याला.
ऊसाचा रस बीस काहीतरी घ्यायला लागतंय. लय लागा ऊन माहिती ऊन.
हा.
लय ऊन माहिती लागायला लागले, कुठे तर ऊसाचा रस प्यायला.
बायकोला आयफोन घ्यायचं म्हणलं ना आता पे खायला लागत नाही पाहुणं, बरोबर आहे नाही?
बरोबर आहे.
आता काय पे नाही, आयफोन आयफोन नवरा बायको नुसतं करायचं आता. झोपीत पण नवरा बायकोने एकामेकाला चपटा मारायला आयफोन आयफोन करत बसायचं.
अरे आता सपनात सुद्धा आयफोन दिसायला लागलाय.
असं आहे काय?
मग काय, तिच्या ना तर मलाही बघायला मिळेल आपला.
असं का? आम्ही आपला हाय 14 जणांचा वापरतो. उठायचं का नाही इथंच जांभळा येत बसायचं का?
आता उठायला लागतंय.
आलता नाही बायकोचा फोन?
अजून तर नाही काय आला.
अजून आला नाही. अरे येऊन गेला असेल बघ, वाऱ्यानं ऐकू आला नसेल.
मी अजून मोबाईल उघडला नाही.
मोबाईलच उघडला नाही.
प्रवासात असताना मग उचलायचा नाही.
मी पण बसतो, तुम्ही बसलाय म्हणल्यावर मी पण बसतो बायसा.
बस की व्हायचा.
मी तर का पाय दुखो निवांत आपला मी पण बसतो. काय हे हाय पत्र्यात ह्याला ह्यात पण उकाळतंय मांदाळ.
अरे वर चपा चपा लागाय.
बसाय आपलं केलंय सावलीला आपलं प्रवाशासनी, आपण बसलोय आपलं निवांत ह्यात. झळाय लागते वरण नेट आहे लागा.
अरे डोक्याला टोपी नाही, काय नाही, टोपी राहिले घरी.
लागा तू नवीन चेस ड्रेस घालून आला लागा, मी हाय जुन्या टी शर्ट आलो या. असं काय म्हणतोय का? ए भावान माझ्या चार ड्रेस शिवलं, ए एक घालतो त्यातला.
लागा घाल की मग माझा एक ड्रेस मला लावते, बाकी सगळं तुलाच घालून बस.
हा, आता घरी ठेवून आली हो ना, घरी ठेवून आले ना गडी म्हणतोय बघा, एक आणला याच्या पुरता. मग
हम्म.
विचार का करतोय असं? बोल ना दडा दडा कडा कडा कडा, का टेन्शन आलंय कशाचं? औ.
ते ही.
मग काय जांभळायला का रातभर काय जागरा का काय कळ ना?
उन्हाचं त्याची.
पाहुणे या गड्याच काय घरीतच कळना हो, या गड्याच काय घरीतच कळना.
हो ना, हिरमाडलाय हो आता.
हिरमाडलाय.
हिरमाडला टेन्शन आले आता.
बायकोन दम बिम टाकला कोण आठाव.
आयफोन घ्यायला म्हणले हो ना.
अय साहेब, सरगर साहेब, नाही हिर मला घर नाही आता जर खुश होता ना कर म्हणा.
कर्माच काय?
मग तसंच दिसत या हिरमड तोड पाडून बसला या.
त्याला बर्फाचा रांगोळी घालायला लागते आता.
नाही, त्याला हिरीत बुडवावं लागतो या.
त्यानं तरी पण कसा गावाला या.
की आनंद पण कुठे रस्ते काढत गावाला गाडी आळासलाय.
जरा पळू घातला असता.
काय मामा, काय बरं आहे का? बसा घेऊन जरा पार बर. हो, असं आहे काय? बर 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 बर, चालतंय चालतंय. मामा आपलं उन्हातच निघाले त्याच्या आईला त्याच्या <laughs> जवळ नाही म्हणतात घरा. आम्हाला काय चहा पाणी बी बोलवलं नाही. वाईट अवस्था झाली या. आम्हाला चहा राहिला पाणी तर पाच मामा गेलं पुढे, काय करायचं?
काय काय होणार वैतागले, त्यांनाच मिळालं झालं.
उन्हानं त्यांची ती माहिती आपल्याला कोण पाजायला लागला.
बघूया अजून एक दोन दुकानं कुठे मिळते स्वस्त.
हा.
एक दोन दुकान चापतूया.
चापसू या.
मग कोण किती म्हणतंय काय तर दर तर बघूया.
बर बर, बघूया जर, पण खुश राहा.
रस आहे, रस आहे का? रस नाही म्हणते.
हा, अरे रस पेल्यानं लय ताण लागल.
असं
रोज तरी आता लागणार.
लय ताण लागणार.
स्प्राईट ही घ्या.
हा, स्प्राईट बीड घेऊया.
स्प्राईट घे.
रसान गुळ मटान लय ताण लागणार. स्प्राईट बीड घेऊ.
तोंड सुकूल सारखं तोंड पाणी पाणी करत.
हा,
होय दादा.
हो.
रसान स्प्राईट घेऊया की दोन दोन.
स्प्राईट घेऊ मग.
एकाच राव आणा जावा.
आणा ना.
जा जा, मारता फोन पेवन.
इधर.
दुधाचा पगार असेल की आता हल्ल्याला.
होय, मग पगार आहे बोलून.
हा,
जा शे 10-15.
गडी गेलं बघा. हो का, गडी स्प्राईट आणाय म्हणलं, गडी पळायला बघा. झोपेत उठून बी गडी गेलं बघा तिकडं. तो का गडी पळतच सुटलं तिकडं. गडी तोंड एकट्याला एकट्या बायकोला घ्यायचं म्हणलं गडी खुश होतोय, दोघाला घ्यायचं म्हणलं गडी काळा वाढतोय. काय करायचं सांगा घ्या आता तुम्हीच सांगा. माझं आता झालं इकडं आड इकडं हिर. बायको म्हणते तिला एकट्याला घेतलं तर बघा. आता मी बिन मग असं ओळखून जावा तुम्ही. नुसतं गुलवायचं असाच मग असं म्हणजे गुलवत पुढून येत असा रस्त्याने असा निवांत रस्त बिस्त गड्यानं बघितलं पाहिजे. औ आर स्प्राईट नाही का? मँगो आणू का म्हणतोय.